अहो लाखो दौडत येतोय येतोय आवाज गीता आवाज होतोय घेऊन आद मराठा एक होतोय एक होतोय झाला झाला निर्णय पक्का बसला हो धक्का ऐकत रामच्या मागणीला घाई करा मराठा भरला उतर मराठ्यांचा भरला अंधकार सरला उगवला सूर्य स्वराज्यावर उतरला मराठा लाखावर आशीर्वाद देती शिवराय होते जी जी जी। शिवराय अन्यायाचा हो कर्ण बी मराठा हा लढला संयमाचा भगवा फडकला एक एक मावळा गोळा झाला सत्याला वाचा मराठा पुन्हा एक झाला पुन्हा एक झाला सर्वांसाठी खूप झटलो मातीसाठी सदैव थपलो आला मर्दांनी एक मागण्या हक्का ऐका जरा पुरीला चौक आला लाखाच्या खाल्या पुर्सी द्याला एकटीनं मराठा गरजला एकटीनं मराठा गरजला गाव गोळा झाला निघाला त्या चिडवण झाला गाव गाडा सारा एक झाला मराठ्या नदीने ललकारी हो जीजी आपला जी। सुन झाली चोरी अशी शिरजोरी चिडून मराठा हा उठला आपला हक्क मागणी आला लाखांनी रस्ता उजळला हक्काची जागा मागणी आला आपला